नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज पॉवर वीडर ही काळाची गरज असणारी ही यंत्रणा आहे. तर ह्या यंत्रणेमुळे आपल्याला शेतीचे जे काही कामं करायला मदत होते, जसं की खुरपण असेल, भांगलण असेल किंवा रोटावेटर करणं असेल आणि बागेमध्ये चालवायचं असेल किंवा कुठलीही आंतरमशागतीची कामं असतील, तर या अशा आंतरमशागतीच्या कामाची आज काळानुसार गरज आहे. शेतामध्ये कामाला मजूर भेटत नाही, अशा टायमिंगला ह्याची खूपच गरज पडते. परंतु जर पॉवर विडरचे रेट पाहता भरपूर काही कंपन्याचे रेट आहेत आणि त्याच्याबरोबर फक्त आपल्याला पॉवरवीडर दिला जातो. तर ह्याच एक आपण गोष्टी लक्षात घेता आपण ह्याच्याबरोबर काही अवजारं आणि काही रोटावेटर, रेझर वगैरे असं दिलेलं आहे आपण. ते शेतकरी कुठले आहेत ते आपण त्यांचं थोडं जाणून घेणार आहे. तर सर, आपलं 2 मिनिटं नाव सांगा आणि काय घेतलं आपण ते पण शेतकऱ्यांना सांगा.
हां, माझं गाव मंगळवेढा निंबोणी. माझं नाव करण ढगे. ॲक्च्युली मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. मी पुण्याला असतो, पण आता आपली कसे वडीलोपार्जित शेती आहे निंबोणीमध्ये आणि बागा वगैरे असल्यामुळे बागेमध्ये तण काढणे किंवा छोट्या मोठ्या गोष्टी करण्यासाठी ह्याचं खूप कामाला येतं, कारण बागेमध्ये मोठे ट्रॅक्टर वगैरे फिरत नाहीत, रोटरचे वगैरे खूप प्रॉब्लेम असतात. मग मला हे पॉवर विडरबद्दल माहीत पडलं आणि यांचे यूट्यूब व्हिडिओ वगैरे बघितले, यांचा सपोर्ट वगैरे बघितला, यांचे म्हणजे ह्याचा हे जे पॉवर वीडर आहे ह्याचा परफॉर्मन्स वगैरे मी ऐकलेलं होतं खूप वेळा. मी जस्ट आलो आणि 10 मिनटात बुकिंग, 10 मिनटं पण झाले नसतील, 10 मिनटात बुकिंग केलं आणि आता घेऊन आता निघणार आहे थोड्या वेळामध्ये.
तर सरांनी याच्या अगोदर यूट्यूबवरती आपलं खूप व्हिडिओ पाहिलेत, त्याचे कार्यक्रम पाहिलेत आणि कसं चालतं त्याचं पण रिपोर्ट पाहिलेत आणि त्यानंतर त्यांनी हे आपल्याकडे घ्यायचं डिसाईड केलं. बाकीच्या पण कंपन्याचा आपण पाहिलं असतील अगोदर.
हो, बाकीच्या कंपन्यांचं पण पाहिलेलं आहे. तसं मी किर्लोस्करचा पण विचार करतो घेण्यासाठी, पण किर्लोस्करचं म्हणजे तसे डीलर पण नाहीत आणि त्यांचा सपोर्ट पण भेटणं जरा खूप मुश्किलच आहे आणि त्यांची कॉस्टिंग वगैरे खूपच जाते आणि सहसा पॉवर विडरला काय होत नाही आणि ह्यांचा सपोर्ट पण चांगला आहे आणि प्लस ते ॲडव्हान्समध्येच कार्बोरेटर प्लस देतात ना, कार्बोरेटर प्लस काहीतरी साईज देतात, जे काही जेणेकरून त्याला प्रॉब्लेम येऊ शकतो आपल्या पेट्रोल खराब असल्यामुळे वगैरे, नाहीतर मोस्टली काय प्रॉब्लेम होत नाही असे. त्यामुळे मी हे चूज केलं GT शक्तीचं, की मला ह्याचा परफॉर्मन्स वगैरे आवडलेला आहे, म्हणजे जे मी दुसऱ्याकडे बघितलेले वगैरे आहेत, त्यामुळे मी चूज केलं आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला आता याच्याबरोबर आपण काय काय पार्ट देतो ते पण दाखवणार आहे. पवार, पार्ट घेऊन या त्याचे काय काय आपण देतो ते. तर याच्यामध्ये आपण कार्बोरेटर असेल, रिंग सेट असेल, पॅकिंग सेट असेल, गॅस्केट असेल, असे जे काही एक्स्ट्रा स्पेअर पार्ट आपण शेतकऱ्यांना देतो आणि ते किट आपण पाहणार आहे आता त्याच्याबरोबर काय काय येतं.
तर याच्यामध्ये मित्रांनो सर्वप्रथम आपण सांगितल्याप्रमाणे हे जे काही थ्रोटल असेल, हे थ्रोटल जेणेकरून इथं वापरलेलं आहे बघा, हे थ्रोटल. याच्यामध्ये हे रिक्वाईल स्टार्टर, म्हणजे पुढचं जे काही खराब झालं तर तुम्हाला भविष्यामध्ये ह्याचा वापर करता यावं, हे रिक्वाईल स्टार्टर असेल. आणि ही केबल असेल, तुम्हाला पाठीमागे इथं खराब झाल्यानंतर कुठं शेतकऱ्याला कुठेही फिरायला जायची गरज नाही, हुडकत बसायची गरज नाही, जेणेकरून आपल्याला ते त्याच्याबरोबर दिली जाते. आता ही पॅकिंग सेट असेल, पूर्ण पॅकिंग सेट आहे बघा, हा पूर्ण पॅकिंग सेट इंजिनचा जेवढे बी पॅकिंग आहेत त्याला इंजिनला बसणारे सर्व पॅकिंग याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये आपण अजून रिंग सेट, पिस्टन हे पण देतो आपण. हे इंजिनचे पूर्ण साहित्य आहे. समजा इंजिन एक 8-10 वर्षानं तुमचं खराब जरी झालं तरी त्याचं ते पार्ट बदलून तुम्ही त्याला अजून रिकवर करू शकता. हे इंजिन रिंग सेट आणि ओरिजिनल कंपनीचे सेट दिलेले आहेत. तर याच्यामध्ये अजून कार्बोरेटर, ओरिजिनल कंपनीचा लोगो बघू शकता तुम्ही, हा कार्बोरेटर आहे, हा पण तुम्हाला ह्याच्या बरोबर दिला जातो.
ओके. छान.
तर हे बघू शकता ओरिजिनल जपानचा शिक्का आहे त्याच्यावरती. तर हे टोटल सर्व पार्ट आपण सरांना ह्याच्या बरोबर दिलेले आहेत. हे शिवाय आता ह्याच्या बरोबर तुम्हाला हे फन दिलेलं आहे ॲडजस्टेबल. आता इतर मार्केटला पण वस्तू देतात, तुम्ही आता पाहिल्या वस्तू कशा वाटल्या इतर मार्केटच्या वस्तू आणि
हां, आता मार्केटच्या वस्तू मी बघितल्या. आता हे फॉर एक्झाम्पल हे व्हील आहे. आता व्हीलची क्वालिटी खूपच हेवी आहे आणि जे बाकी देतात ते कसं ते दोन याचे देतात असे आणि त्याची क्वालिटी खूपच हलकी आहे. म्हणजे जर आपण उचलून जर बघितलं त्याच्या समजणार नाही ते. खूपच क्वालिटी चांगली आहे आणि या रोटावेटरची पण क्वालिटी खूप छान आहे आणि ॲडजस्टेबल आहेत ना.
ॲडजस्टेबल प्लेट.
राईट. खूप क्वालिटी चांगली आहे. सगळ्या मटेरियलची क्वालिटी मस्त आवडली आपल्याला. म्हणजे जेणेकरून याला काहीच होणार नाही. पुढचे कित्येक वर्ष तरी काय होणार नाही अजिबात. छान आहे.
आता एक 2 मिनिटांमध्ये तुम्हाला सर्व माहिती देतो आपण मशीन बरोबर काय काय देतो. आता मशीन बरोबर आपण 32 ब्लेडचा टोटल ॲडजस्टेबल रोटावेटर दिलाय, जे प्युअर पोलादी ब्लेड आहेत, ज्याला वापर जसं वापर चाल तशी त्याला धार लागत जाते. हेवी 2 आयर्न व्हील दिलेत आणि त्याला लोखंडी प्लेट दिलेली आहे, पूर्ण बघू शकता, पूर्ण भरीव प्लेट आहे. याच्यानंतर माती लावण्यासाठी हा रेझर दिलेला आहे. त्यानंतर दोन्ही साईडला 2 कोळपी दिलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये अजून 2 फुटाची फास दिलेले आहे, 3 दाती फन दिलेला आहे, म्हणजे मल्टीपर्पज तुम्हाला दोन्ही ॲडजस्टेबल करता यावं असं दिलेलं आहे. तुम्हाला कमी अथवा जास्त लावण्यासाठी शेव आणि करळ म्हणतो आपण, त्याला टापलीन पण दिलेले आहे. शिवाय हे मशीनला लाईट दिलेले आहे, LED bulb आहेत दोन आणि याच्यामध्ये तुम्हाला सेल्फ स्टार्ट दिलंय, पुढं व्हील पण दिलेलं आहे. आणि एवढं सगळं देऊन आपण 55,000मध्ये घरपोच देतो. तर सर म्हणले आम्ही इथून नेणार आहे, तर त्यांच्यासाठी 1,000 रुपये आपण कमी केलेले आहेत. बरोबर आहे का सर?
हो, केलेले, कमी केलेले.
तर आता सर इथून घेऊन जाणार आहेत आणि त्यांच्यासाठी ऑइल टाकून आपण 1,000 रुपये कमी करून देणार आहे. आणि सरांना आपण मशीन पण दिलेलं आहे. आणि विशेषतः मित्रांनो, ह्याला सबसिडी पण प्राप्त आहे. ज्या शेतकरी मित्रांना आपल्याला सबसिडी मिळवायची असेल त्यांनी महाडीबीटी पोर्टलला जाऊन त्याचं पॉवर वीडर अशी नोंदणी करून घ्या आणि जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला जर सबसिडी पाहिजे असेल तर ती मिळवता येईल. आणि आपल्या चॅनलमध्ये जर नवीन असाल तर असेच इनोव्हेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद सर.